आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. खोट्या कागदपत्राच्या आधारे नियुक्तीचे प्रकार उघडकीस, पोस्ट मॅपिंगने घेणार बनावट शिक्षकांचा शोध. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आणखीन दोन समोर आपण अपडेट पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. विदर्भातील बनावट शिक्षक भरती गैरव्यवहार उघडकीस आल्यानंतर शिक्षण विभागाने राज्यभरातील सर्व शिक्षकांचे पोस्ट मॅपिंग सुरू केले आहे. शिक्षण विभागातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात दहा हजारापेक्षा जास्त शिक्षकांची बनावट भरती झाली आहे. त्यांच्यासह संबंधितांवर कारवाई केली जाणार आहे. शिक्षण संचालनालयाच्या स्तरावरून जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये पोस्ट मॅपिंगची प्रक्रिया सुरू केली होती. मात्र पितळ उघडं पडू नये म्हणून अनेक शाळांनी तांत्रिक कारणे देत शाळांमध्ये पोस्ट मॅपिंग करणे दोन वर्षे टाळले. सरकारने पोस्ट मॅपिंगसाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस असा आहे आदेश. पोस्ट मॅपिंग टाळणाऱ्या जिल्ह्यामध्ये मान्य जागा जागापेक्षा जास्त जागाचे वेतन दिले जात आहे, अशी शंका शिक्षण संचालनालयाने पंधरा एप्रिलच्या आदेशात नमूद केली होती. त्यानुसार एकोणीस एप्रिलपर्यंत प्रत्येक शाळेचे पोस्ट मॅपिंग पूर्ण करण्याचे निर्देश शिक्षण विभागाने दिले होते. मुदतीत काम पूर्ण न करणाऱ्या वेतन पथक अधीक्षकांना एकवीस एप्रिलला थेट पुण्यात बोलावून झाडाझडती घेणार असल्याचे कळवण्यात आले होते. या तंबीमुळे राज्यभरातील पोस्ट मॅपिंगचा आकडा बत्तीस हजारावरून थेट साडेपाच लाखावर गेला. परंतु अजूनही दीड लाख जागाचे पोस्ट मॅपिंग शिल्लक आहे. ही अंतिम मुदत दिली होती तरी राज्यातील एकाही जिल्ह्यात शंभर टक्के पोस्ट मॅपिंग झाले नाही. मात्र नागपूर विभागात बनावट शालार्थ कागदपत्राद्वारे शिक्षक I D नियुक्तीचे प्रकरण उघड झाले. त्यामध्ये थेट शिक्षण उपसंचालकास अटक झाल्याने राज्यभरातील यंत्रणा पोस्ट मॅपिंगच्या मुद्द्यावर खडबडून जागी झाली. मंजूर जागापेक्षा अधिक जागाचा पगार दिला जातो का हे तपासण्यासाठी सर्व शाळा महाविद्यालयाचे पोस्ट मॅपिंग सुरू असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय, विद्यार्थ्यांना हिंदी भाषेऐवजी आता इतर पर्यायी भाषा घेण्याची मुभा असणार. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात शै शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून म्हणजे यंदापासून अंमलबजावणी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या नव्या धोरणानुसार आता पहिलीपासून मराठी, इंग्रजीबरोबर हिंदी भाषाही सक्तीची करण्यात आली आहे. या हिंदी सक्तीवरून राजकीय पक्षासह विविध संस्था संघटनांनी टीकेची झोड उठवली आहे. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा घोषणा केली आहे. हिंदी भाषेला इतर पर्यायी भाषा घेण्याची मुभा विद्यार्थ्यांना असणार असल्याने त्यांनी स्पष्ट केले आहे. याबाबत पुढे बोलताना ते म्हणाले की विद्यार्थ्यांनी दुसरी कोणती भाषा घेतली तर हिंदी, मल्याळम, तामिळ यासारख्या भा भा भारतीय भाषेचा पर्याय विद्यार्थ्याला घ्यावा लागणार आहे. तिसरी भाषा हिंदी ठेवली तर त्याचे शिक्षक आपल्याकडे उपलब्ध आहेत. मात्र हे आता हिंदीऐवजी दुसरी कोणतीही भाषा निवडण्याचा पर्याय विद्यार्थ्यांना दिला जाणार आहे. दरम्यान हिंदी व्यतिरिक्त तिसरी भाषा कोणाला शिकायची असेल तर आम्ही मुभा देणार आहोत, असं स्पष्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर त्या भाषेकरिता किमान वीस विद्यार्थी असले तर वेगळा शिक्षक देता येईल, असे जर पुरेसे विद्यार्थी नसले तर ऑनलाईन पद्धतीने शिकवण्याचा विचार सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता हिंदी सक्तीवरून सरकारने एक पाऊल मागे घेतल्याचे स्पष्ट दिसत आहे. आज दिनांक एकवीस एप्रिल रोजी काही प्रमुख चालू घडामोडी. आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काही प्रमुख चालू घडामोडी या लेखाच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊयात. हिंदी अनिवार्यता देशामध्ये हिंदी भाषेचे महत्त्व वाढावे तर तसेच देशात एक भाषा आणि म्हणून हिंदी स्थान मिळावे याकरता नवीन शैक्षणिक धोरणानुसार येत्या पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्यता करण्यात येत आहे. प्रसिद्ध न्यूरोफिश फिजिशियन यांच्या आत्महत्या. सोलापूरचे प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन यांनी शुक्रवारी रात्रीच्या सुमारास दोन गोळ्या घालून स्वतःचे आयुष्य संपवले आहेत. तर यामागचे नेमके कारण काय आहे यासाठी तपास यंत्रणा सज्ज झाली आहे. वक्फ बो बोर्डमधील जागा नेमक्या कोणाच्या? वक् वक्फ बोर्डाच्या जागा ह्या स्वातंत्र्यानंतर पाकिस्तानमध्ये गेलेल्या लोकांच्या जमिनी आहेत, ज्या वक्फ बोर्डकडे सर्वाधिक जागा मोठ्या प्रमाणात हस्तांतरित करण्यात आलेल्या आहेत. यामुळे सदर जमिनी ह्या येथील मूळ निवासीच्या असल्याने सदर जमिनीवर सरकारचा ताबा असणे आवश्यक असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. राज उद्धव एक एकत्र राज ठाकरे उद्धव ठाकरे आता एकत्र येण्याची मोठ्या प्रमाणात संभावना दिसून येत आहे. कारण सध्याची राज्याची राजकीय स्थिती पाहता ठाकरे कुटुंबीय एकत्र यावे तसेच त्यांच्या समर्थनाकडून मोठी मागणी होत असल्याने आगामी निवडणुकीत राज उद्धव एकत्र येण्याची मोठी संभावना व्यक्त केली जात आहे. हवामान अंदाज पुढील तीन चार दिवसात राज्यात मराठवाड्यातील सर्वच ज्याला जिल्ह्यात तापमान एकतीस एक्केचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतका राहील अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. पीक विमा राज्य सरकारकडून पीक विमा अदा करण्यासाठी तब्बल एक हजार सातशे दोन कोटी रुपये इतकी रक्कम वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे.